आपण आहोत ऐतिहासिक संगमावर, जिथे भीमा आणि इंद्रायणी नदीचा संगम झाला आहे. त्या तुळापूर या गावामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या ही याच संगमावर, इथून एक 100 फुटावर छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली आहे. हे तुळापूर गाव आपण बघतोय. ही नदी समोर नदी आलेली आहे ती भीमा नदी आहे आणि इकडून नदी आलेली आहे ती इंद्रायणी नदी आहे आणि या दोन नदीच्या संगमावर हे गाव आहे. अत्यंत ऐतिहासिक असं गाव आहे. या छत्रपती संभाजी महाराजांची हत्या याच गावामध्ये झालेली आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं जे अंत्यसंस्कार आहे या नदीच्या पलीकडे वढू म्हणून गाव आहे, इथे छत्रपती संभाजी महाराजांचं अंत्यसंस्कार करण्यात आलेला आहे. हे अत्यंत ऐतिहासिक असा हा संगम आहे. भीमा आणि इंद्रायणी नदी या दोन नद्यांचा संगम आहे. अत्यंत पुरातन, अत्यंत प्राचीन, अत्यंत आध्यात्मिक आणि अत्यंत ऐतिहासिक असं हे भीमा तुळापूर असं गाव आहे. धन्यवाद.
बोलायचे.
स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी जितक्या लढाया लढल्या त्या सर्वच लढाया जिंकल्या आणि केवळ लढायाच नाही तर ज्यांनी बुधभूषण नावाचा संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिला, ज्यांनी अनेक ग्रंथ लिहिले, अशा छत्रपती संभाजी महाराजांची हत्या ही 11 मार्च 1689मध्ये ह्याच ठिकाणी झाली. हे तुळापूर गाव आहे, पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील. आपण इकडे बघतो हा नदीचा संगम आहे भीमा आणि इंद्रायणी नदीचा आणि याच नदीच्या किनारी छत्रपती संभाजी महाराज, जे स्वराज्याचे दुसरे छत्रपती आपण म्हणतो, जे स्वराज्य रक्षक त्यांना असं म्हटलं जातं, अशा छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली, त्यांची ही समाधी आहे. छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र आणि स्वराज्याचे रक्षक ज्यांना म्हटलं जातं, दुसरे छत्रपती स्वराज्याचे, अशा छत्रपती संभाजी महाराज यांना विनम्र अभिवादन. छत्रपती संभाजी महाराज यांना विनम्र अभिवादन आणि मानाचा मुजरा.